गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये जो वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्याचा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतला खरपूस असा समाचार. ही भाजपाची जुनी मानसिकता आहे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांच्या मनात असाच जळफळाट कायम राहील, असं वक्तव्य बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर, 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
अमित शहाचं हाऊसमधलं असणारं जे काही वक्तव्य आहे की आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर करण्यापेक्षा देव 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 असताना जर नावं घेतलं असती, तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे, ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर पडलेली आहे. त्याच्यामुळे असणारं नाविन्य काही आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. तर त्यांना जे काही त्यांचे त्यावेळेसचे प्लॅन्स होते, ते आताही त्यांना अंमलात न आणणं हे सगळ्यात मोठं अडचण काँग्रेस पक्ष नाही आहे, तर ते बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जळफळाट हा होत राहणार अशी परिस्थिती आहे.